शेतकऱ्यांची नोंदणी मंजूर केली आहे. नागरिकांना यापूर्वी कामासाठी सरकारी कार्यालयात अनेक वेळा फेऱ्या माराव्या लागत, त्यामुळे शासकीय योजनांचा लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचत नव्हता. मात्र आता सरकार थेट त्यांच्या दारी पोहोचत असल्यामुळे नागरिकांना मोठा फायदा होत आहे, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. मुंबईत गोरेगाव इथं आयोजित शासन आपल्या दारी या उपक्रमात ते काल बोलत होते. आजपर्यंत सुमारे पाच कोटी नागरिकांनी या उपक्रमाचा लाभ घेतला असं त्यांनी सांगितलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्यांनी शिवसेना नेते रामदास कदम आणि गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्यावर केलेल्या आरोपांचा शिंदे यांनी कडक शब्दात समाचार घेतला. मराठी माणसांसाठी उबाठा पक्षानं काहीच केलं नाही. महायुती सरकार मराठी माणसांसाठी पस्तीस लाख घरं उभारण्याचं काम करत असून जे मराठी लोक मुंबईबाहेर गेले त्यांना परत आणण्याचं काम करत आहोत, असं शिंदे यांनी यावेळी सांगितलं. शासन आपल्या दारी योजनेतील लाभार्थी नागरिकांना शासकीय प्रमाणपत्रांचं वितरण करण्यात आलं. तसंच दहावी आणि बारावी परीक्षेतील यशवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव.